नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आज नेहमीप्रमाणे माझी ओळख करून देणार नाही आहे, तर एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने मी आज माझी ओळख करून देणार आहे. हो, मी अशाची संतान आहे, अशा एकांची संतान आहे ज्याची तुम्हीसुद्धा संतान आहात, तुम्हीसुद्धा सुपुत्र आहात, तुम्हीसुद्धा कन्या आहात. अशा या भारत मातेची मीही संतान आहे, मीही एक कन्या आहे. हो, मी सुद्धा या भारत मातेची कन्या आहे आणि माझी भारत मातेचे संस्कार आहे की ओळख करून देताना प्रथम नमस्कार म्हणावा. म्हणून नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी या भारत मातेची कन्या आहे. आज आपण जे भारत मातेने दिलेले संस्कार आहेत त्या संस्कारांना पुढे जात आपले मार्गक्रमण करत आहोत. मी त्या भारत मातेची कन्या आहे जिथे विविध भाषा, विविध पोशाख, विविध उत्सव, विविध परंपरा राबविल्या जातात आणि हे सगळं असताना या विविधतेतही एक एकता आहे. वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळे संस्कार, वेगवेगळे पोशाख असूनही सगळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन बंधुभावाने राहतात. अशा या भारत मातेची मी कन्या आहे आणि याचा मला अभिमान आहे. हो, मी पुन्हा म्हणते, मी भारत मातेची कन्या आहे. मी त्या भारत मातेची कन्या आहे जिथे गंगा, जमुना, ब्रह्मपुत्रा, गोदावरी, नर्मदा या नद्यांचा उगम आहे, या नद्यांचा वात्सल्य आहे. मी अशा भारत मातेची कन्या आहे जिथे सूर्य पहिल्यांदा येऊन दर्शन देतो, अशा या भारत मातेची मी कन्या आहे. हो, मी पुन्हा सांगते, मी भारत मातेची कन्या आहे. मी अशा भारत मातेची कन्या आहे की जिथे सर्वांना बंधू आणि भगिनी म्हणून संबोधिल्या जाते. अशा या भारत मातेच्या पोटी मी जन्माला आलेली आहे. म्हणून मी म्हणते, अभिमानाने सांगते की मी भारत मातेची कन्या आहे. मी त्या भारत मातेची कन्या आहे जिथे शरण आलेल्या सगळ्यांना आपली भारत माता आपल्या कुशीत घेते. अशा या भारत मातेची मी कन्या आहे.
मी अशा भारत मातेची कन्या आहे की जिथे कर्मयोग शिकविला जातो, जिथे हितोपदेश शिकविला जातो, परंतु कधीही आपला आणि परक असा भेदभाव केला जात नाही. अशा या भारत मातेची मी कन्या आहे. माझ्या भारत मातेचे असे संस्कार आहे की जिथे देवाधिदेव महादेवानी सुद्धा स्वतः विष प्राशन केले आणि दुसऱ्यांना अमृत दिले. अशा या संस्कारी भारत मातेची मी अभिमानाने सांगते की मी कन्या आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलंय की हे विश्वची माझे घर, <coughs> मी हे विश्वची माझे घर अशा म्हणणाऱ्या, अशी शिकवण देणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे वास्तव्य असलेल्या भारत मातेची मी कन्या आहे. जिथे ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यासारखे अनेक संत होऊन गेले, अशा या भारत मातेची मी कन्या आहे. मी त्या भारत मातेची कन्या आहे जिथं जनहितासाठी एका गौतम बुद्धाने संन्यास घेतला, जिथे एका वचनासाठी श्री रामचंद्र प्रभू वनवासात गेले. अशा संस्कारी भारत मातेची मी कन्या आहे हे मी आपणा अभिमानाने सांगते. मी अशा भारत मातेची कन्या आहे जिथे प्रेम आणि अहिंसाची पूजा केली जाते. म्हणजेच काय, तर प्रेम आणि अहिंसेची पुजारी असलेल्या भारत मातेची मी कन्या आहे. परंतु स्त्रीवर जर डोळे वर काढून बघितले, तिच्यावर जर अन्याय केला तर आपल्या बजरंग बलीसही ताकद घेऊन त्याला वेळीच शिकवण देणाऱ्या भारत मातेची मी कन्या आहे. अशा या भारत मातेच्या कन्येकडून आपणा सर्वांना आज प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.